अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. उद्या गुरुवार अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला गाईला अशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे की जेणेकरून तुमच्या नोकरी व्यवसायामधील सर्व समस्या आहेत त्या समस्या दूर होतील. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आहे, हा योग नेमका कधी येतो, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्या गुरुवारी चंद्र पुष्प नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग हा असतो किंवा गुरुपुष्यामृत योग देखील म्हणतात. या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू आणि विशेष करून सोनं चांदी खरेदी केली तर ती खरेदीही आपल्याला लाभदायक ठरते. तर असा गुरुपुष्य योग हा वर्षातून दोन चार वेळेलाच येतो, म्हणून त्याची अपूर्वाई असते. या दिवशी सोनारांच्या दुकानांमध्ये देखील सोनं घेण्यासाठी खूप सारी गर्दी असते. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ दिवस हा मानला जातो. हा एक असा दिवस असतो की ज्यावेळेस गुरुवारी चंद्र हा पुष्य नक्षत्रामध्ये असतो, म्हणूनच गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. तर उद्या अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शुभ योग हा जुळून आला आहे. परंतु या दिवशी पुष्य नक्षत्र नक्षत्राची वेळ ही सकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून ते सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंतच आहे. पुष्य नक्षत्र ज्यावेळेस गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य योग हा तयार होतो. पुष्प नक्षत्राला सत्तावीस नक्षत्रांचा राजा म्हणतात. पुष्य नक्षत्रांच्या क्रमाने आठवा आठव्या स्थानकावर येतं. पुष्य नक्षत्र हा कर्क राशीमध्ये येतो, ज्याचा स्वामी चंद्र आहे. हे नक्षत्र अतिशय शुभ आणि लाभदायक आहे. या यांचे देवता गुरु आणि स्वामी शनी आहेत. जर कुंडलीमध्ये गुरुदोष निर्माण झाला असेल तर त्याचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी देखील गुरुपुष्य योगाचा दिवस हा उत्तम दिवस मानला जातो. या दिवशी कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी वेळ पाहिली जात नाही. तर उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला अशी कोणती वस्तू आहे की ती गाईला खाऊ घालायची आहे. तर गुरुपुष्य योगाच्या दिवशी देवी पारदलक्ष्मीसोबत एकाक्षी नारळाची पूजा देखील करायची. त्याचप्रमाणे गाईला तुम्ही गूळ खाऊ घालायचा आहे. गाईला गूळ खाऊ घालणं हे अत्यंत शुभ आहे.
जर का तुम्ही हा उपाय केला तर नोकरी व्यवसायामधील तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी चालू आहेत तर त्या सर्व अडचणी आणि सर्व समस्या देखील दूर होतील. त्याच्यानंतर तुमच्या संपत्तीत देखील वाढ होईल. त्यामुळे या दिवशी तुम्ही गाईला गूळ हा नक्की आठवणीने खाऊ घालायचा आहे. या दिवशी पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ हा लाल कपड्यामध्ये बांधून कपाटात किंवा तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. याच्यामुळे नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना करिअरमध्ये देखील प्रगती होते. उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, तर त्याच्यामुळेच उद्याच्या दिवशी तुम्ही गाईला हा गूळ खाऊ घालायचा आहे, जेणेकरून तुमच्या नोकरी व्यवसायामधील सर्व समस्या आहेत तर त्या सर्व समस्या ह्या दूर होतील. गुरुपुष्य योगामध्ये काय काय करायचं, तर गुरुपुष्य योगामध्ये सोनं, चांदी किंवा हिऱ्याचे दागिने देखील खरेदी केले जातात आणि त्यानंतर ते देवघरामध्ये ठेवले जातात. गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणं देखील शुभ आहे. यावेळी तुम्ही सोन्या किंवा पैशामध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक देखील करू शकता. त्याच्याशिवाय या दिवशी तुम्ही वाहन देखील खरेदी करू शकता. तुमचा व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे देखील तुम्ही या दिवशी करू शकता. जर का तुमचे पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर देखील तुम्ही काम करू शकता, तर ते पैसे देखील तुम्हाला परत मिळतील. त्यानंतर पैशाशी जर का काही संबंधित समस्या देखील येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा देखील करावी. जर का तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली आणि त्यांच्या स्तोत्राचे पठण केले तर जीवनामध्ये सुख समृद्धी येईल आणि लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती देखील होईल. गुरुपुष्य योगामध्ये गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. जर का तुम्ही गूळ खाऊ घातला तर नोकरी संदर्भात किंवा व्यवसायासंदर्भात जे काही तुमचे प्रश्न चालू आहेत किंवा ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या सर्व अडचणी आहेत त्या सर्व अडचणी ह्या नक्की संपतील आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगलं यश देखील मिळेल. गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व काय आहे, तर नवीन वाहन, सोनं, चांदी किंवा इतर कुठल्याही मौल्यवान वस्तू ह्या खरेदी करण्यासाठी हा योग हा अत्यंत शुभ आहे. या दिवशी केलेली प्रत्येक खरेदी ही लाभदायक आणि समृद्धी देणारी असते. गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेल्या कार्यामुळे धन आणि समृद्धी देखील वाढते. हा योग हा वर्षामधून काही वेळाच येतो आणि हा एक दुर्मिळ योग मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यावर गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.